नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की 90% अनुदान असलेला कुंपण वाल कसा ऑनलाईन करायचा. ते आपल्याला MahaDBT पोर्टलवर संरक्षण शेतीमध्ये उपलब्ध आहे. चला तर बघूया. सर्वप्रथम फार्मर ID check करण्यासाठी चेक एनरोलमेंट स्टेटस क्लिक करा. इथं आधार नंबर सिलेक्ट करा. इथं आधार नंबर टाकून घ्या. त्यानंतर चेक या बटनावर क्लिक करा. इथं आपलं फार्मर ID येऊन जाईल. इथून कॉपी करून इथं पेस्ट करा. OTP पाठवा या बटनावर क्लिक करा. आपला जो मोबाईल नंबर फार्मर ID registered आहे त्याच्यावर एक OTP जाईल. त्यानंतर जे मोबाईलवर OTP आले ते 6 अंकी OTP इथं एंटर करा. त्यानंतर OTP तपासा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपला असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यानंतर जात आणि अपंगत्व यावर क्लिक करून आपलं कास्ट जे आहे ते सिलेक्ट करायचं. त्यामध्ये 3 ऑप्शन आहे. एक SC, ST आणि अदर, जे असेल ते सिलेक्ट करायचं. खाली अपंग असं येस करायचं, नाही तर नो करायचं आणि सबमिट या बटनावर सिलेक्ट करायचं. थोडा लोड घेईल. लोड गेल्यानंतर ओके करा. नंतर घटकासाठी अर्ज करा या बाबीवर क्लिक करा. त्यानंतर फलोत्पादन या बाबी निवडा, याच्यावर क्लिक करा. इथं आपलं गाव, farmer ID, survey number सर्व याच्यामध्ये इतर घटक याच्यावर सिलेक्ट करा. नंतर बाब निवडामध्ये हरित शेती, shade net house, plastic mulching याच्यावर सिलेक्ट करा. त्यानंतर खाली आपल्याला कुंपण घालणे एक या दिसायला सिलेक्ट करा. याला एका शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 1000 मीटरपर्यंत आपण अर्ज करू शकतो. सिलेक्ट करा. आपला या घटकासाठी अर्ज केलेला आहे. आपण आणखी घटक निवडायचे आहेत का, तर नो करा. त्यानंतर अर्ज सादर करा या बाबीवर क्लिक करा.
पहा, यावर क्लिक करा. हे आपला अर्ज इथं दिसून जाईल. अटी आणि शर्तीला सिलेक्ट करून ॲप्लिकेशन फी सिलेक्ट करून मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर credit card, debit card select करून प्रोसेस करायचं. त्यानंतर UPI QR code select करायचं, QR code scan करायचं आणि 23 रुपये 60 पैसे पेमेंट कटतं. ते आपल्या फोनपे किंवा गुगल पे किंवा पेटीएम या तिन्हीपैकी कोणत्याही एका ॲप्लिकेशन ते पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर पेमेंट सक्सेस असा पॉपअप ओपन होईल. त्यानंतर ओके करायचं. रुपये 60 पैसे पेमेंट करावे लागेल. नंतर लागू केलेल्या अर्जामध्ये आपला अर्ज दिसून जाईल. त्यानंतर पावती पहा याच्यावर क्लिक करा. ही आपली पावती येऊन जाईल संरक्षण शेती म्हणून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.